नमस्कार नमस्कार मंडळी. अतिरेक्यांनी भारतीय इतिहासातला दुसरा भ्याड हल्ला केलेला आहे. जम्मू काश्मीर येथील पहलगाममध्ये अतिरेक्यांनी आज पर्यटकांवर गोळीबार केला आणि या गोळीबारात सुमारे 27 पर्यटक ठार झालेले. त्याही पेक्षा या अतिरेक्यांनी प्रत्येक पर्यटकाला त्याचं नाव विचारलं. तो हिंदू आहे हे कळल्यानंतर पॉइंट ब्लँक वरून त्याला गोळ्या झाडल्या. अतिशय भ्याड असा हा हल्ला आहे आणि त्यामुळे संपूर्ण देश हादरलेला आहे. जे जे म्हणतात की दहशतवादाला धर्म नसतो त्यांच्यासाठी धडा आहे आणि अशा दहशतवादाविरोधात गप्प बसणारे, त्याचं अप्रत्यक्ष समर्थन करणारे अनेक जण आज भारतात आहेत. त्या लोकांसाठी हा धडा आहे की अतिरेक्यांना धर्म असतो आणि ते एका मुस्लिम धर्माचेच असतात आणि इतर धर्मियांना काफीर मानतात आणि काफिरांना मारणं हा त्यांना कुराणने दिलेला आदेश आहे आणि तेच आज काश्मीरमध्ये घडतंय. आज 27 जण प्राथमिक माहितीनुसार मृत्युमुखी पडले आहेत, पण त्याही पेक्षा जास्त जण या अतिरेकी हल्ल्यात ठार झालेले आहेत. 26/11 नंतर सर्वसामान्य नागरिकांवर पाकिस्तानने केलेला हा सगळ्यात मोठा हल्ला आहे. आता हे अतिरेकी पाकिस्तानी होते की भारतातले, त्यांना भारतात कोणी कोणी मदत केली हे सगळं एक पुन्हा बाहेर येईल. पण हा हल्ला पाकिस्तानने जो केलेला आहे त्यात निश्चितच कुठे ना कुठेतरी काही ना काहीतरी कनेक्शन आहे आणि हे कनेक्शन शोधून काढणं, त्या अतिरेक्यांना शोधणं, त्यांना ठार मारणं हे आता भारतीय लष्कर करते. पण या हल्ल्याने देशभरातील हिंदूंनी एक धडा घ्यायला पाहिजे आणि तो धडा असा आहे मित्रांनो की दहशतवाद हा इस्लामिकच असतो. तो कधी अशा प्रकारे पर्यटकांवर, सर्वसामान्य पर्यटकांवर त्यांचं नाव विचारून तो हिंदू आहे हे कळल्यावर गोळीबार करतो, तर कधी पश्चिम बंगालमध्ये हिंदूंच्या वस्त्या उद्ध्वस्त करतो.
बांगलादेशामध्ये मुस्लिमांकडून स्त्रियांवर, हिंदूंच्या मुलींवर बलात्कार होतात. हा सगळा दहशतवाद आहे आणि या दहशतवादाला धर्म असतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. अतिशय दुःखद घटना आहे मित्रांनो. ते जे पर्यटक गेलेले आहेत तिथे पहलगाम मधून काही अंतरावर एक स्पॉट आहे, तिथे घोडेस्वारीसाठी पर्यटक जातात. तिथे हे पर्यटक गेले होते आणि तिथे त्यांच्यावर दहशतवाद्यांनी हल्ला केला. पुन्हा हा हल्ला धर्म विचारून केला, हेही तितकंच महत्वाचं आहे. आता या सगळ्याची पाळंमुळं खणून काढली जातील, पण हा हल्ला त्यातून आपण बोध घ्यायचा नाही का? जम्मू काश्मीर हा भारताचा अविभाज्य घटक भाग आहे आणि तिथे पाकिस्तानकडून दहशतवादी घुसवण्याचा प्रयत्न होतो. त्या पाकिस्तानचं समर्थन या देशातले काही दहशतवादी जिहादी मुस्लिम करतात. त्यांचे मोर्चे निघतात तेव्हा पाकिस्तान जिंदाबादचे नारे दिले जातात. तो प्रत्येक जण जो पाकिस्तान जिंदाबाद बोलतो तो या हल्ल्यामागे आहे, तो या हल्ल्यामागे आहे. आणि अशा लोकांना पासून आता सावध राहिलं पाहिजे. त्यांच्यापासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी हिंदूंनी रणनीती आखली पाहिजे, नाहीतर भविष्यकाळ खूप अंधकार आहे, अंधकारात जाणार आहे, हे लक्षात घ्या. ही घटना ऐकून बघून माझे तळपायाची आग मस्तकात गेली. आणि का असं होतंय? कारण या भारतात एक पाकिस्तान आहे आणि तो पाकिस्तान पश्चिम बंगालमध्ये हिंदूंवर हल्ला करताना पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा ते जिवंत होतो. कधी अन्य राज्यामध्ये केरळमध्ये मुस्लिमांच्या रॅली निघतात त्यावेळेस त्याच पाकिस्तानने डोकं वर केलेलं असतं. आज या हल्ल्यासाठी ते दहशतवादी जितके जबाबदार आहेत तितकेच भारतात राहून पाकिस्तान जिंदाबाद म्हणणारे देखील जबाबदार आहेत आणि त्यांचा बंदोबस्त होणं गरजेचं आहे. कारण एकदा त्यांचा बंदोबस्त झाला की मग पाकिस्तान जिंदाबाद म्हणण्याची कोणालाही छाती होणार नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. यातून धडा घेतला पाहिजे आणि आता तरी हिंदूंनी ओळखलं पाहिजे.
जे जे सेक्युलर या लोकांची बाजू घेतात त्यांच्यावर बहिष्कार घातला पाहिजे मित्रांनो, त्यांच्यावर बहिष्कार घातला पाहिजे. आणि ती रणनीती आज अंमलात आणणं खूप गरजेचं आहे. त्यातूनच आपण आपलं रक्षण करू शकतो, अन्यथा आपलं रक्षण करायला कोणीही पुढे येणार नाही, हे लक्षात घ्या. मंडळी, तुम्हालाही दुःख झालं असेल, तुमचीही तळपायाची आग मस्तकात गेली असेल, पण तुम्ही काय करणार? फक्त सोशल मीडियावर व्यक्त होणार नाही मित्रांनो. ते दिवस गेले, आता गेले ते दिवस. आजपासून काहीतरी एक ठरवा, काहीतरी एक ठरवा की मी नाही मुस्लिमांकडून काही घेणार. जो कुराणला मानतो, जो मला काफीर मानतो, त्याच्याकडून मी का नाही खरेदी करणार. जे जे सेक्युलर आहेत, जे यांना मदत करतात, जिहादींना मदत करतात, त्यांच्यासाठी गळे काढतात, त्यांना देखील बहिष्कृत करणं गरजेचं आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.